शेवटचा एक छोटासा गेम खेळूयात आपण.
हं.
मला वाटतं की याची उत्तर तुम्ही खूप खास आणि सुंदर पद्धतीने द्याल. एक मंत्रिमंडळ असतं नाही का, इलेक्शन झाल्यानंतर मंत्रिमंडळ करावं लागतं आपल्याला, शाखा वाटप कराव्या लागतात.
हा, हा, हा,
सो आता घरामध्ये जे जे सदस्य आहेत त्यांना कुठली कोणाला कुठली शाखा द्यायची किंवा कुठलं कोणाला खातं द्यायचं ते तुम्ही सांगायचं.
हा, हं,
मी एक एक नाव घेईन किंवा मी मंत्रिपदाचं नाव घेईन.
हं. तुम्ही मंत्रिपदाचं नाव देऊन.
बरं बरं ठीक आहे. कृषी मंत्री.
कृषी मंत्री सूरज चव्हाण.
हम्म. सूरज चव्हाण का?
अहो, शेतकऱ्याचा पुत्र आहे राव.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
मग त्याला शेती माहिती ना काय पिकवायचंय काय नाही, कुठली खतं द्यावं लागतील कुठली नाही, कुठलं पीक कधी येतंय, कुठल्या पिकाला कधी मार्केट द्यायचंय.
वा. हा,
कृषी मंत्री शेतकऱ्याच्या पुत्रालाच शेतकरी पुत्र पाहिजे.
क्या बात है. अ, मत्स्य व्यवसाय.
मत्स्य व्यवसाय आमची कोकणी गर्ल अंकिता वालोकर.
<laughs> अंकिता वालावलकर. क्या बात. सांस्कृतिक खातं, सांस्कृतिक मंत्री
सांस्कृतिक मंत्री हम्म, कोण आहे? हम्म, नको नको नको, जान्हवी किल्लेकर.
जान्हवी किल्लेकर का?
हा बरी आहे,
बरी आहे.
बरी आहे, सांस्कृतिक खातं जपू शकते. तशी बी ती सगळ्यांना नाचवते.
क्या बात है. गृहमंत्री
गृहमंत्री अं, गृहमंत्री म्हणल्यावर मला वाटतंय हम्म, वैभव चव्हाण.
वैभव चव्हाण का? म्हणजे तो कधी आतापर्यंत कॅप्टनही झाला नाही, तो कसं काय?
म्हणूनच दिव्या संधी, तडफदार नेतृत्व आहे, फुलसत रक्त आहे.
क्या बात आहे. आणखीन कुठली खाती असतात?
अन्न पुरवठा, अन्न पुरवठा मला वाटतंय ह्याच्याकडे द्यावा निकिता तांबोळी.
अन्न पुरवठा. क्या बात. अन्न पुरवठा
सगळे उपाशी.
सगळ्यांना.
नाही नाही, अन्न पुरवठा वर्षा तायंकर.
हा, क्या बात,
वर्षा तायंकर. निकिता तांबोळी विनोदाचं पाहिजे, पण वर्षाताई सिरियसली सगळे जेवले का, कोण उपाशी राहिलंय कोण नाही, कोणाला अन्न कमी आहे कोणाला जास्त आहे, हे बारकाईने वर्षाताई बघत असतात. त्यामुळे वर्षाताईंकडे अन्न पुरवठा पाहिजे.
क्या. शिक्षण मंत्री
शिक्षण मंत्री पंढरीनाथ कांबळे.
का?
कायम त्यांच्या शब्दात प्रत्येकाला शिक्षणच असतं. तुम्ही हे शिकलं पाहिजे, तुम्ही ते शिकलं पाहिजे, तुम्ही हे शिकलं पाहिजे.
पालकमंत्री
पालकमंत्री, पालकमंत्री धनंजय दादा.
का?
बरेच ना पालक पालक आणि जिल्ह्यावरच लक्ष नसतंय त्यांचं. मंत्री व्हायचं आणि दुसऱ्याच्या खुर्चीवर बसायचं, जिल्ह्यावर लक्ष ठेवायचं नाही.
क्या बात.
हं.
आता आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन,
आणि विरोधी पक्ष नेते राहिले अभिजित सावंत.
हा द्या ना.
इकडे बसायचं आणि तिकडे बसायचं आणि विरोधकांची बाजू लावून धरायची. अभिजित सावंत विरोधी पक्ष नेते.
क्या बात. आता ना आपल्या महाराष्ट्रामध्ये जसे अं, त्रिकूट आहे ना, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, तर अं, कोण दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असायला हवा?
हम्म. आमच्या त्रिकूट दिग्गज घरात का
हा,
आता सध्या का पाहिजे त्रिकूट म्हणलं तर मला वाटते
आता सध्या मुख्यमंत्री कोण असावं?
मुख्यमंत्री नको, निकी नको, निकी नको, घरचे सारे उपाशी मरत आहे, निकी केलं.
नको. पण तिचं तर आता ब- कॅप- कॅप्टन होण्यासाठीच हे काढूनच घेतलंय ना.
हा घेतलं सरांना, सरांना दिला शब्द, सर म्हणले करतो पुढच्या आठवड्यात.
हा, कोण मग मुख्यमंत्री तुमच्या मते कोण वाटतं?
मला वाटतं अरबाज मुख्यमंत्री पाहिजे, वैभव उपमुख्यमंत्री पाहिजे आणि निकी उपमुख्यमंत्री पाहिजे.
हम्म. हा, क्या बात आहे. क्या- अशा पद्धतीचं. आणि मला जर तुम्ही जर असता तिकडे तर तुम्हाला कुठलं खातं घ्यायला आवडलं?
कोण पंतप्रधान?
पंतप्रधान.
अरे मग कोण आहे हो? यांना सगळ्यांना चालवाय, त्यांना खाती द्यायची, मला पण कोण आहे?
क्या बात है, क्या बात,
खाती वाटणारच मी ना. हा?
क्या बात. पण या मुलाखतीमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की घनश्याम यांचे किती वैविध्यपूर्ण रंग आहेत, विविध रंगी आहेत ते, आणि किती मिश
तरी अजून निम्मे रंग तुम्हाला दिसले नाही, निम्मेच रंग दिसले.
क्या बात, क्या.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.